मध्यंतरी अगदी मला आठवतं की 1.5 ते 2 वर्षामागे छत्रपती शिवरायांच्या इतिहासासंबंधी किंबहुना मराठ्यांच्या इतिहासासंबंधी एक चित्रपट आला होता. कदाचित मला त्या चित्रपटाचं नाव आठवत नाही आहे. त्या चित्रपटावरती जितेंद्र आव्हाड तुम्ही आक्षेप घेतला होता आणि ठाणे येथील थिएटर मॉलमध्ये जाऊन जो काही तुम्ही नंगानाच त्या ठिकाणी केला होता आणि नालायक हरकती केल्या होत्या आणि त्यानंतर मात्र त्या ठिकाणी चित्रपट चालवण्यास तुम्ही त्या ठिकाणी अरेरावी करून थिएटर मालकाची अगदी कपडे फाडण्यापर्यंत तुम्ही गेला होता. आणि त्यानंतर तिथं मनसेचे नेते जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना ही बातमी कळली आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतः येऊन त्या ठिकाणी जाहीरपणे जितेंद्र आव्हाड यांना चॅलेंज करून त्या ठिकाणी चित्रपटाचा तो पूर्ण शो त्या ठिकाणी त्यांनी बघितला होता. मुळामध्ये मनसे किंवा जितेंद्र आव्हाड हा विषय सोडून द्या, जितेंद्र आव्हाड यांना मराठ्यांच्या किंवा हिंदुत्वाचे जे राजे होऊन गेले त्यांच्याविषयी इतकी अलर्जी का हे आजपर्यंत कळलेलं नाही आहे. Hindu राजे किंवा Hindu घराण्यासंबंधी चित्रपट येतात किंबहुना त्याच्यामध्ये जो काही खरा इतिहास आहे तो दाखवला जातो, त्या त्यावेळेस जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन यांची त्या त्यावेळेस का जळते, इतकं जळण्याचं कारण काय हेच आजपर्यंत समजलं नाही. कदाचित त्याच्यामागे त्यांचा राजकीय स्वार्थ असावा. मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनासुद्धा छत्रपती शिवराय असतील, छत्रपती शंभूराजे असतील यांच्याविषयी कायमच वावडं आणि अलर्जी राहिलेली आहे. छत्रपतींच्या खऱ्या इतिहासाविषयी कोणतेही ठामपणे समर्थन न करणे, छत्रपतींना सतत आपल्या धार्जिनं सोयीनुसार त्या ठिकाणी भूमिका मांडणे या सर्व गोष्टीमुळं राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा ही धर्मवीर संभाजीराजे आणि छत्रपती शिवरायांच्या विरोधामध्येच नेहमीच आलेली आहे. अगदी नेहमी ते त्यांच्या प्रचारसभेमध्ये सुद्धा शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र म्हणत असतात, परंतु छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र असं कधी फारसा उल्लेख त्या ठिकाणी आवर्जून ते करत नसतात. अगदी जितेंद्र आव्हाड असतील किंबहुना ज्या पद्धतीनं आत्ताचा छावा चित्रपट आला, या छावा चित्रपटामध्ये सुद्धा लगेच त्यांनी छत्रपती धर्मवीर संभाजीराजेंच्या लेझिम खेळ याच्यावरती सुद्धा सीनवरती आक्षेप घेतला. मुळामध्ये लेझिम ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. एखादा महान राजा नक्कीच महाराष्ट्राचं नृत्य, महाराष्ट्राचं त्या ठिकाणी कला ही आनंद उत्सवामध्ये साजरा करू शकत नाही का? ज्या काही गोष्टी Hindu धर्माशी निगडीत आहेत, ज्या काही गोष्टीमुळं आज Hindu धर्म आनंदामध्ये साजरा करतो, त्या गोष्टी लगेच चित्रपटामध्ये दाखवल्या गेल्या की अशा पद्धतीने या लिब्रांडूंना त्या ठिकाणी ॲलर्जी होत असते की काय, असं सध्या अनेकांच्या माध्यमातून मत व्यक्त होत आहे. मुळामध्ये कोणताही चित्रपट आल्यानंतर तो चित्रपट आवडेल किंवा न आवडेल हे प्रेक्षक वर्गाच्या त्या ठिकाणी पाठिंब्यावरतीच त्या ठिकाणी नक्की होतं. मुळामध्ये छावा चित्रपट आल्यानंतर अवघ्या 3 दिवसामध्येच 100 कोटी रुपयाची बॉक्स ऑफिसवरती दणदणीत कमाई केली. एखादा ऐतिहासिक चित्रपट येणं आणि 2 ते 3 दिवसामध्ये 100 कोटीचा टप्पा पार करणं ही प्रचंड मोठी यशस्वी अशी कामगिरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण कोणत्याही रोमॅन्टिक स्टोरीवरती पिक्चर बघायला जाणाऱ्यांची संख्या सध्या जास्त असताना अशा पद्धतीनं ऐतिहासिक आपल्या बापजाद्यांची त्या ठिकाणी कामगिरी, आपल्या बापदाद्यांचं कर्तृत्व दाखवणारा हा वीररसानं भरलेला चित्रपट पाहायला जाणं म्हणजे आज महाराष्ट्राच्या किंबहुना हिंदुस्थानच्या अभिमानाची गोष्ट आहे आणि कौतुकाची गोष्ट आहे. हे असं असताना प्रत्येक वेळेस धर्मवीर छत्रपती संभाजीराजे असतील, त्याचबरोबर छत्रपती शिवराय असतील, यांच्या विरोधामधील काही गोष्टींची उकल करायची किंबहुना यांच्यावरती टीका न करता यांच्या विरोधामधल्या माणसांचं कौतुक करायचं आणि कुठेतरी छत्रपतींची प्रतिमा कमी करण्याचं काम अशी नेते मंडळी करत आहेत. मुळामध्ये औरंगजेब यांच्या शासन दरबाराविषयी अनेक वेळा हेच नेते त्या ठिकाणी कौतुक करत असतात. त्यामध्ये अगदी जितेंद्र आव्हाड असतील किंवा वेगवेगळे नेते करत असतात. मुळामध्ये औरंगजेब हा प्रचंड क्रूर आणि क्रूरकर्मी होता. अगदी त्यानं स्वतःच्या बापाला किंवा आपल्या मुलाला सुद्धा सोडलं नाही. प्रचंड असा दैवी राक्षस म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा पद्धतीची त्याची कामगिरी होती. आणि अशा माणसाचं त्या ठिकाणी लांगुल चालन करायचं, अशा माणसाच्या वतीनं बोलायचं म्हणजे आपल्याला निवडणुकीमध्ये राजकीय, सामाजिक, जातीय समीकरणावरती आपली पोळी भाजता येईल याच्यासाठी या गोष्टी करायच्या. परंतु सद्यस्थितीला हिंदुत्वानं, हिंदूच्या जोशानं, उत्साहानं भरलेला हा प्रचंड युवा वर्ग आहे. या युवा वर्गाला कुठेतरी ह्या भूमिका सध्या पटत नसताना दिसत आहेत इतकंच.